मित्रांनो, फॅन्स आपल्या कलाकारांना फॉलो करत असतात, त्यांच्याकडे विविध मागण्या करत असतात. मात्र एका युजरने एका प्रसिद्ध अभिनेत्रीबद्दल ब्रावरच्या फोटोची मागणी केली आहे. त्यामुळे ती प्रसिद्ध अभिनेत्री आता चर्चेत आली आहे. तर कोणती आहे ती अभिनेत्री, चला जाणून घेऊया. मित्रांनो, तुझ्यात जीव रंगला या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे dhanashri kadgaonkar. अलीकडे धनश्री तू चाल पुढे या मालिकेत दिसली होती, त्यामुळे सध्या ती चर्चेत आली आहे. धनश्रीने नुकतंच इंस्टाग्रामवर एक सेशन घेतलं होतं. धनश्रीने घेतलेल्या सेशनमध्ये तिने प्रत्येक चाहत्यांच्या प्रश्नाची छान उत्तर दिली. मात्र एका युजरने तिच्याकडे थेट ब्रामधील फोटो पोस्ट करा अशी विचित्र मागणी केली. मात्र धनश्रीने सुद्धा या युजरची कमेंट सोशल मीडियावर पोस्ट करत त्याला रिप्लाय दिला आहे. काय करायचं अशा लोकांचं, असा रिप्लाय देत धनश्रीने या युजरची कमेंट पोस्ट केली आहे. तिच्या या उत्तरावरून तिने किमान शब्दात त्याचा कमाल अपमान केल्याचं दिसून आलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला dhanashri kadgaonkar ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.